नमस्कार, उजाज हेल्दी किचनमध्ये आपणा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लाडूंची रेसिपी. रेसिपी अगदी झटपट तयार होणारी आहे, त्याच्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास एक लाईक करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं सुरुवातीला आपण साहित्य पाहून घेऊयात. इथं सुरुवातीला घेतलेलं आहे खारीक घेतलेले आहे, खारकेची पूड तयार करून घेतलेली आहे. तर मिक्सरमध्ये आपल्याला छान अशी खारीक बारीक दळून घ्यायची आहे. इथं फुटाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही फुटाण्यांच्या ऐवजी डाळ्यासुद्धा घेऊ शकतात किंवा डाळवं. तर इथं फुटाणे घेतलेले आहेत मी, एक वाटी फुटाणे आहेत. या सर्व साहित्याचं मेजरमेंट आहे ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. इथं गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो गूळ आहे हा, आणि कणिक घेतलेली आहे एक वाटी. मखाणे घ्यायचे आहेत आपल्याला आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आहेत ते घेऊ शकता. इथे मी लाडू तयार करण्यासाठी एक वाटी डेसिकेटेड खोबरं घेतलेलं आहे, कोकोनट. तर तुम्ही ते त्याच्याऐवजी खोबरं किसूनसुद्धा घेऊ शकता. तर आता सुरुवातीला आहे ना आपल्याला फुटाणे आणि मखाणे आणि ड्रायफ्रूट्स आहेत ना थोडेसे तेलावर भाजून आहेत ना व्यवस्थित असे आपल्याला बारीक दळून घ्यायचे आहेत. तर हे तीन इन्ग्रेडियंट आहेत हे आपल्याला व्यवस्थित असे दळून घ्यायचे आहेत. तर मखाणे आहेत ना सुरुवातीला एक टेबलस्पून मी तूप घेतलेलं आहे कढईमध्ये टाकून आणि अगदी छान असे आपल्याला मखाणे 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे याप्रमाणे जर मखाणे छान असे भाजून घेतले ना तर व्यवस्थित असे ते मिक्सरमध्ये बारीक होतात. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हलकेसे असे मखाण्यांना थोडेसे स्पॉट आले की आपल्याला मखाणे आहेत ते काढून घ्यायचे आहेत एका परातीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये. आता पुन्हा मी आहे ना 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना ड्रायफ्रूट्स आहेत ना ते संपूर्ण व्यवस्थित असे त्याच्यामध्ये तुपात परतून घ्यायचे आहेत. तर अगदी हलके गरम झाले ना ड्रायफ्रूट की आपल्याला आहे ना संपूर्ण ड्रायफ्रूट काढून घ्यायचे आहेत. तर इथं ड्रायफ्रूट आपले भाजून झालेले आहेत आणि आता कढईमध्ये 1 टेबलस्पून तूप टाकून आपल्याला खोबरं जे आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेताना आपल्याला खूप जास्त लालसर असं भाजायचं नाही आहे, अगदी गुलाबी रंगावर इथं पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला आहे ना खोबरं भाजून घ्यायचं आहे. अगदी लो टू मीडियम हीटवर आपल्याला संपूर्ण जिन्नस आहेत ते व्यवस्थित असे तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर इथं आता आहे ना मी 2 टेबलस्पून आहे ना तूप टाकून घेतलेलं आहे आणि जी खारकेची पूड आपण तयार करून घेतलेली होती ती व्यवस्थित आपल्याला अगदी मंद आचेवर आहे ना फक्त गरम करून घ्यायची आहे. तर ही खारकेची जी आपण पावडर तयार करून घेतलेली आहे ना तर ही सुद्धा आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, नाहीतर मग त्याचा आहे ना कडसर स्वाद येतो. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला लो टू मिडियम हीटवर व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही. आता खारकेची पूड आहे ना तुम्ही रेडीमेडसुद्धा आणू शकता किंवा घरी मिक्सरवरसुद्धा तयार करायची असेल तर अगदी छान अशी आपल्याला थोडीशी अशी जाडसर रवा असतो ना त्या पद्धतीने व्यवस्थित दळून घ्यायची आहे. तर आता आहे ना कढईमध्ये 4 टेबलस्पून मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि 1 वाटी जे कणिक घेतलेलं आहे आपण तर ते कणिक आहे ना व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
कणिक भाजताना मला आहे ना इथं थोडंसं तुपाचं प्रमाण कमी वाटलं होतं, त्याच्यामुळे 2 ते 3 टेबलस्पून तूप मी पुन्हा एकदा त्या कणिकमध्ये आपण व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने व्यवस्थित अशी कणिक आहे ना अगदी मंद आचेवर आपल्याला भाजायची आहे. आता कणिक भाजून घेतोय ना तर तोपर्यंत आहे ना आपण कणिक भाजता भाजताच आहे ना आपल्याला आहे ना फुटाणे जे आहेत ते व्यवस्थित असे मिक्सरमधून आता ना बारीक करून घेणार आहोत आपण. अगदी छान असे मिक्सरमध्ये पाहू शकता या पद्धतीने आपल्याला फुटाणे जे आहेत ते व्यवस्थित छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. आणि मग मखानेसुद्धा याच पद्धतीने आहे ना आपण छान असे बारीक करून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता अगदी छान असं आपण आहे ना पीठ आता अगदी छान असं भाजलं गेलेलं आहे आपलं कणिक. आता याच्यामध्ये दळून घेतलेले फुटाणे जे आहेत ते सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये ना थोडंसं आपण आहे ना हे संपूर्ण मिश्रण जे आहे ना ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे कणिक आणि आपण फुटाणे जे दळून घेतलेले आहेत ते. आणि आता आहे ना आपण हे सर्व जिन्नस जे आहे ते व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत आपले. आता जे ड्रायफ्रूट आहेत ना ते सुद्धा आपण व्यवस्थित असे मिक्सरमधून व्यवस्थित दळून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता अगदी छान आपण आहे ना ड्रायफ्रूटसुद्धा सगळे छान असे वाटून घेतलेले आहेत किंवा दळून घेतलेले आहेत मिक्सरमधून. आता संपूर्ण जिन्नस आपले तयार झालेले आहेत लाडूंसाठी. आता आपण ना पाक करून घेणार आहोत. त्याच्यासाठी हा जो अर्धा किलो गूळ घेतलेला होता तो छान असा मी आहे ना इथं चिरून घेतलेला आहे. आता कढईमध्ये आहे ना मी तूप टाकून घेतलेले आहे सुरुवातीला, अगदी 5 ते 6 टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये चिरलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अगदी आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाही, या पद्धतीने गूळ फक्त आपल्याला तुपामध्ये ना वितळवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आहे ना अगदी लो हीटवर आपण ना गूळ वितळवून घेऊ शकतो तुपामध्ये. गॅसची जी आच आहे ना ती बिलकुल आपल्याला फुल करायची नाही आहे, तर अगदी लो टू मिडियम हीटवर आहे ना आपल्याला ह्या पद्धतीने, कारण कढई आपली तापलेलीच असते ना, त्याच्यामुळं अगदी मंद आचेवर ना 2 ते 3 मिनिटांसाठी आपण ना तुपामध्ये गूळ वितळवून घेतला की या पद्धतीने आपण सुरुवातीला संपूर्ण जो गुळाचं किंवा ते मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्या तयार केलेल्या संपूर्ण मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने आहे ना आपल्याला सुरुवातीला थोडं चमच्याच्या सहाय्याने एकत्र करायचं आहे आणि मग थोडंसं आपलं मिश्रण थंड झालं की मग हाताने संपूर्ण जे पाक आहे तो व्यवस्थित असा आपल्याला लावून घ्यायचा आहे संपूर्ण मिश्रणाला. आणि या पद्धतीने ना आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. आता इथं मी संपूर्ण लाडू या पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. तर इथं पाहू शकता ह्या संपूर्ण मिश्रणापासून आहे ना साधारणतः 30 ते 32 लाडू इथं तयार झालेले आहेत मध्यम आकाराचे. तर हे लाडू तयार करण्यासाठी आपण जेही साहित्य वापरलेलं आहे ना ते संपूर्ण साहित्याचं जे मेजरमेंट किंवा जे माप आहे ना तर मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ते तिथं तुम्ही त्याचं संपूर्ण जे साहित्य किती प्रमाणात घेतलेलं आहे ना तर ते प्रमाण तुम्ही तिथं चेक करू शकता. खाण्यासही अत्यंत स्वादिष्ट असे लाडू, हेल्दी लाडू आहेत हे. लहान मुलांना मधल्या वेळेत जी भूक लागते ना त्याच्यासाठी सुद्धा अगदी पौष्टिक असे लाडू आहेत हे खाण्यासाठी. हे लाडू तयार करताना आपण डिंक किंवा मेथीचा वापर केलेला नाही आहे. उन्हाळ्याची गरमी असल्यामुळे ना हे लाडू आपल्याला येत ना या पद्धतीने जर तयार केले ना तर उष्णतेचा सुद्धा त्रास होत नाही.
आता हे लाडू तयार करण्यासाठी आहे ना तुम्ही गव्हाचे कणिक आपण इथं वापरलेले आहे, त्याच्याऐवजी आहे ना तुम्ही नागलीचं पीठही वापरू शकता किंवा मग ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता, ते सुद्धा खूप थंड असं असतं. आणि जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अजून कमी अधिक करू शकता. फक्त आहे ना हे लाडू तयार करताना आपल्याला ना खारकेची पूड तयार करून घ्यायची आहे, ड्रायफ्रूट दळून घ्यायचे आहेत, मखाने आणि फुटाण्याचे जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे दळून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर आपण लाडू तयार करण्यासाठी पूर्वतयारी करून घेतली की मग लाडू अगदी झटपट तयार होतात आपले. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच खमंग आणि रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.